दऱ्याखोऱ्यात निनादते ही माझी माय मराठी, लाटांची ती गाज होई निळ्या समुद्राकाठी. कधी पोवाडा, कधी अंगाई, कधी ओवी ती गात जाई, कधी प्रेम, कधी वात्सल्य, कधी वीरता होऊन जाई. कधी उमटते पानावरती कवीच्या मृदू लेखणीतुनी, कधी पेटवते रान सारे पत्रकाराच्या अग्रलेखातुनी. संस्कारांचे आंदण तिचे अन मायेचे ते चांदण, तिच्याच सुरांनी न्हावून जाते घराघराचे अंगण. कौलासम संरक्षण देई, मृत्तिकेतुनी अंकुरून येई, उगवत्या त्या सूर्यासम गावोगाव उजळत जाई. दूरदेशीच्या भाषा साऱ्या जरी रेंगाळती आज ओठी, तरी आजही हृदयात माझ्या स्पंदते माय मराठी.